आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, जर महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे आणि मराठीचं संवर्धन करणारा कार्यक्रम जर फुटाणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली होत असेल तर तो आत्मसात करणं, तो श्रवण करणं आणि त्याच्यातून मराठी भाषेला आहे त्याच्यापेक्षा सुदृढ करणं ही देखील विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे. ज्यावेळी हा भाषेचा कारभार मी, खात्याचा कारभार मी हातामध्ये घेतला, ते आजच सकाळी डॉक्टर रघुनाथ माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मराठी उद्योजकांचा एक जो कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये अनेक वर्षापासूनची मागणी होती की आपले मराठी उद्योजक जे परदेशामध्ये जातात, आपले मराठी उद्योजक जे परराज्यांमध्ये जातात, परंतु ते इथं येताना त्यांना काही बेनिफिट्स मिळत नाही, यासाठी एन आर एम पॉलिसी तयार करावी अशा पद्धतीची माशेलकर साहेबांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त केली. आणि मी शासनाच्या वतीनं स्पष्ट सांगितलं की मराठी माणूस जर परदेशामध्ये जाऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येऊन उद्योग निर्माण करणार असेल किंवा तिथल्या उद्योगाचे एक्सपान्शन करणार असेल तर त्याच्यासाठी देखील महाराष्ट्र शासन लवकरात लवकर इन्सेंटिव्हची पॉलिसी जाहीर करेल आणि पुन्हा एकदा मराठी माणसाला जो परदेशात उद्योगासाठी गेलेला आहे त्याला महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करेल. ही देखील भूमिका आज आम्ही पुण्यामध्ये घेतली आणि त्याचं मूर्त स्वरूप येत्या दोन तीन महिन्यामध्ये नक्की येईल. आणि म्हणून मराठी उद्योजक असतील, मराठी साहित्यिक असतील, मराठी नाटककार असतील, या सगळ्यांशी ज्यावेळी आपण चर्चा करतो तेव्हा मराठीचं महत्व देखील आपल्याला कळतं. आणि जाता जाता एकच अजून महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की माननीय शरद पवार साहेबांबरोबर एका संस्थेमध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेमध्ये मी विश्वस्त म्हणून काम करतो. Ashish Shinde याचा उल्लेख केला, तो अनुभव मला देखील या तीन वर्षामध्ये आलेला आहे. आज अखिल भारतीय नाट्य परिषद चालवत असताना साहेबांना माहित देखील नसते की विश्वस्त कुठच्या पक्षाचे आहे, नियामक मंडळाचे निवडून आलेली सगळी मंडळी जी आहे ती कुठच्या पक्षाची आहे, परंतु अखिल भारतीय नाट्य परिषद ही नाटकांची मातृसंस्था आहे, ती जगली पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे, यासाठी आजही शरद पवार साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला त्या संस्थेमध्ये मिळत असतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की शंभरावं अखिल भारतीय नाट्य संमेलन आम्ही प्रत्येक विभागामध्ये यशस्वीरित्या साजरं करू शकलो, संपन्न करू शकलो. आणि म्हणून हाच वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. हाच वारसा पुढे नेत असताना पक्षभेद बाजूला ठेवून मराठीसाठी आपल्याला काम करायचं आहे, मराठी भाषेसाठी काम करायचं आहे. आणि फुटाणे साहेब, मी आपल्याला या खात्याचा मंत्री म्हणून शब्द देतो की ज्या ज्यावेळी साहित्यासाठी किंवा मराठी भाषेसाठी जे जे काही निर्णय घ्यावे लागतील ते पक्षविरहित निर्णय माझ्याकडनं घेतले जातील, सगळ्यांना सोबत घेऊन निर्णय घेतले जातील, त्याच्यामध्ये कुठेही कटुता येणार नाही, याची जबाबदारी माझ्यासारखा एक कार्यकर्ता मराठी भाषेचा मंत्री म्हणून नक्की घेईल, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. खरं तर उद्या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलावलं होतं, मुक्त संवादासाठी. म्हटलं मुक्त संवाद फुटाणे साहेब घेणार आहेत, त्याच्यामुळे मुक्त संवादाला जाण्यापेक्षा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला गेलेलं बरं, म्हणून या कार्यक्रमाला आलो. आणि उद्या दुसरा एक संभाजीनगरला कार्यक्रम असल्यामुळं मी तुम्हाला विनंती केली आजच्या या कार्यक्रमाला मी उपस्थित राहतो. पण आपण मोठ्या मनानं माझा जो आदर सत्कार केला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि रयत शिक्षण संस्थेशी देखील माझं नातं मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना आलं आणि रयत शिक्षण संस्थेची क्लस्टर युनिव्हर्सिटी करताना मला देखील तुमच्यामध्ये दळवी साहेब सहभाग घेता आला, हे माझं राजकीय भाग्य मी समजतो. कारण जी संस्था सर्वसामान्य मुलांसाठी शिक्षण देते, जी संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शिक्षण देते, अशा संस्थेच्या जडणघडणीमध्ये मला देखील हातभार लावता आला, हे माझं मी भाग्य समजतो. आणि अजून एक गोष्ट सांगतो की शाळेमध्ये पण मी शिकलो आणि राजकारणाच्या विद्यापीठामध्ये देखील मी शिकलो. योगायोग बघा कसा आहे की सुरुवातीच्या काळामध्ये मी शालेय जीवनामध्ये जे शिकलो त्या शालेय जीवनामध्ये शिकणाऱ्या संस्थेचे अध्यक्ष देखील शरद पवार साहेब होते. त्या संस्थेचं नाव आहे मराठा मंदिर, ते रत्नागिरीला आहे. आणि राजकीय विद्यापीठामध्ये जे सुरुवातीला मी शिकलो त्याचे देखील कुलगुरू शरद पवार साहेब होत होते. हे देखील मला इथे नम्रतापूर्वक आणि प्रामाणिकपणाने सांगितलं पाहिजे. आज शरद पवार साहेबांच्या हस्ते आपण या संमेलनाचं उद्घाटन करून संस्कृती जपणाऱ्या नेत्याच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन केलंय, म्हणूनच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उपस्थित राहताना कुठेही काही अडचण वाटली नाही. आणि शरद पवार साहेबांच्या कार्यक्रमाला जात असताना कुठेही राजकीय पक्षभेद नसतो, कुठेही टीका टिप्पणी नसते, कुठेही आम्हाला अडचण येईल अशा पद्धतीचा कार्यक्रम नसतो. आणि म्हणून फुटाणे साहेब तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि भविष्याच्या तुमच्या संस्थेसोबत Maharashtra शासन नक्की राहील हा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
मनपूर्वक आभार माननीय सावंत साहेब. मंडळी, कुठल्याही संमेलनासाठी संमेलनाच्या अध्यक्षांचं आणि उद्घाटकांचं भाषण.